तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, जवळजवळ अडीच तीन वाजता झालेले आहेत आता. आणि आमचं चालू आहे तर थोडीशी डाळ नीट करायची. काय झालं आहे बरं का, ह्यावेळेस थोडंसं एखादी एखादी तूर आली आहे. आता हे तूर अशी गोळून काढायची. थोडीशी साल आली बरं राहिली बरं का याच्यावर, हां, पण ती लगेच फुटते आहे बघा, अशी लगेच फुटून जाते.
ते रात्रीच प्रत्येक वेळेस
पण तरी पण ह्याला म्हणलं मी थोडं गोळून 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 काढ बाजूला, म्हणजे कसं आहे पुढच्या माणसाला त्रास नको, आपल्याला थोडा त्रास झाला तर चालेल. आणि अशा पद्धतीने ही डाळ तयार होते. डाळ तर ती बी आहे असं मस्तपैकी. तर आता आज काय पॅकिंग होणार नाही, आज उद्या दोन दिवस थोडंसं लग्नाचा राडा आहे, ते झालं की लगेच पॅकिंग चालू करतो मी आणि सगळ्यांचे देऊन टाकतो. दिवसेंदिवस एक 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 म्हणजे सगळ्यांचं म्हणजे बरंच होतं आहे, चाळीस पन्नास चाळीस पन्नास चाळीस पन्नास किलो एक दोन चार दिवसाला ऑर्डर येते. झालं आता आपली फक्त एवढी तूर राहिली पुढे, एक दोन आणि तीन, तीनच पिशव्या तूर राहिली आपली, संपलं ना.
तीन पिशव्यात राहिले हो.
ह्यातलं पण एखादी पिशवी ठेवावं लागेल का नाही गरज एवढी काय
एक नाही पण एक पाठीभर तर तूर काढावं लागेल त्यातली बियाला.
बियाला आपल्याला, आणि बाकीची सगळी डाळ करायची. तीन पिशव्यात काय दम नाही, एक एका टायमाला भिजवले की सगळे सगळे संपून जाईल आता.
एकाच नळ्याने भिजते. एकाच टायमाला आता भिजवायची, त्यातलं बी काढून ठेवायचं मेन म्हणजे, आणि मग भिजवायचं.
हां, तर मंडळी आम्ही निघालोय आता कुर्डवाडीला, थोडंसं आपल्याला खरेदी करायची. खरेदी म्हणजे क्षितिजला एक ड्रेस घ्यायचा आणि बाकीचे कारकोळ किरकोळ खरेदी करायची. ए चावी नाही गाडीला,
बापू वगैरे आतमध्ये आहे का?
चावी घेऊन ये तेवढी.
आयत्या टायमाला आहे बघा त्याचं. किती दिवस घी घी म्हणलं ऐकलं नाही,
आता काय करते त्याला, ती एक उंची वाढते त्याची, सन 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 त्याची कपडे येत नाही त्याला सहाच महिन्याचे.
आता घाईत पाहिजे त्याला. त्याला चार ड्रेस नवीन आहेत पण त्याला येतच नाही.
हां,
चार ड्रेस नवीन आहेत पण त्याला येत बाहेर तर अशा इथवर येते त्या.
नवीन आहे तर पण नवीन येईना ते त्याला. हां टाक टाक, हां चला.
चला
कशी घ्यायची रे तुला जीन पॅन्ट शर्ट का तुझं अजून काय वेगळं काय तशीच का
तिची आता काय दुसरं
दुसरं काय नाही? बरं दाखव जीन पॅन्ट शर्ट.
नंबर किती?
आता नंबर नाही, त्याचा नंबर सारखा बदलत राहतोय, त्यामुळे बघावंच लागणार आहे.
बदलतोय नंबर त्याचा, तशा पद्धतीने दाखवा चांगल्यापैकी.
एक साईज देतो घालून, एक साईज देतो घालून.
हां बरं हा एक साईज घालून बघा आधी, मग कळेल आपल्याला.
उंचीला उंचीला बी द्यायला लागेल.
A few moments later.
उघड लय दिवस मावळायचा का बस आता.
कुर्डवाडीवरनं आलो माघारी, त्याला एक ड्रेस घेतला, अजून एक घ्यायचा होता पण चॉईस काय झाली नाही, पसंत काय पडला नाही, त्याच्यामुळं आम्ही लगेच माघारी आलो. तर गायींचं बघायचं आहे आपल्याला, गायींना पाणी पाजून वैरण टाकायची आणि हळदीला जायचं आहे आज, हळदीचा कार्यक्रम आहे, है ना.
मग
बर घ्या उरकून. गट्टू डॉन, ए गुड बॉय डॉन. गट्टू दात दाखव एकदा, दात दाखव गट्टू, गट्टू ऐ दात दाखव एकदा. <laughs> त्याला खायला आशा लागते लगेच.
पिशवी अरे पिशवी आणलंय म्हणजे का तुलाच आणलं?
दात दाखव, दात दाखव गट्टू. ऐ नाही नाही, हा गट्टू इकडे बघ, गट्ट्या बस तसाच. दात दाखव म्हणतोय तुला तर. हा दात दाखव इकडे बघ. हा गट्टू, हा दात दाखव एकदा. नाही, मूड नाही.
The next day.
तर मंडळी संध्याकाळचे वाजले तर आता साडेपाच सहा, वारं सुटले, आबाळ आले कुठनं तरी, मला वाटते आबाळाने वारा घातलाय. गायींना आपल्याला बघायचे आता, इकडं आणायचे. आणि असं वातावरण आलं की असलं की मला बाहेरही वाटतं, बरं वाटतं जरा. बाबा हे कोण आबाळ आले, कसलं आबाळ आले बघा, पावसाचं ढग दाटून आले ते. सोम्याने हाक मारली, सोम्या गट्टू डॉन चल ये. डॉन नाही आला. हम्म कसा दात दाखवतोय, दात दाखवतोय कसा. हा बस बस बस, उडी नको मारू, उडी नको मारू. Good boy, good boy. समोरच्या झाडावर कोकिळ बसलंय, कुहू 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 चालू आहे तिथं, गायन चालू आहे. आला डॉन बे आला. डॉन सुरुवातीला काय येत नाही, गट्टू त्याला जवळ येऊन देत नाही. डॉन ऐ ये, लगेच तो आला. हम्म दात दाखवायला लागला लगेच. चला गाय आणू आता. ते कोकिळेच्या आवाजापायी थांबलोय मी, आबाळ गरजतंय तिकडं. हिने काय अजून गायला चालू करा नाही, नुसतं कू कू करते थोडं थोडं. थांब जरा सोम्या, आलो मी. आज काय पालव्या काढल्या नाही त्या आपण, बऱ्याच पालव्या कमी दिसायला लागल्या त्या, काढायला उद्यापासून चालू करतो. चालू केलं बा गायन. आ तिला थोडी थोडी साथ दिली ना मग ती बी चालू करते.
कधी कधी होत तसं.
हा
त्या पालव्या काढायच्या पुढे.
चालू केलं. थांब की ऐक की, हे बघ आहे का, हा हे बघ का.
कसा सूर धरला. गाय आणू आधी, त्यांना वैरण टाकू, होय का?
ह्या ह्याची फळं पिकायला लागली ना,
हां, आता ह्याचं लोणचं बनवू यंदा आपण, लय मोठं बनवू.
बरोबर.
हा, ह्याची लोणच्याची रेसिपी दाखवतो मी. ही लय मस्त आहे लोणचं, ह्या फळांचं लोणचं.
गुणधर्माने पण लय चांगला आहे, गुणधर्मांनी पण लय चांगला आहे.
हा हा डॉन,
गाय आणाय सोडून
चला की सोडून आणू गाय. कसं वाटतंय वातावरणात, आहे का नाही?
हे भारी वाटते.
तर आज लग्न होते, लग्नाला जाऊन आलो. लग्नामध्ये काय व्हिडिओ काढायला जमलं नाही, नकोच म्हणलं. तर गाई सोडू आता. चिंगी कशी लागली करायला, कावऱ्या बावऱ्या कावऱ्या बावऱ्या.
सिंगल तुम्ही सोडता, मी हिला सोडू.
सोडतो सोडतो. ती चिंगीकडे जायला घाबरते. ती चिंगीने तिच्या हाताला दिला झटका बार, हात मोडला. चिंगा माझ्यापाशी नखरं करायला नाही ना. हा, शांत शांत. ए गोडगांनी आला का? थांब जरा थांब. मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने. कोकिळान तिकडं राग छेडला. कोकिळा गायला लागले की भारी वाटतं म्हणून. बाबा इकडं आहे, तिकडच्या लिंबावर.
गायलेली कधी भारी वाटतं माहिती आहे का?
हा, पहाटे तीनला चालू आहे त्यांचं.
पहाटे तीन ला
उन्हाळ्यात ह्या टायमाला चालूच असतं. एप्रिल महिना एंडिंगला चालूच होतं त्यांचं. पाण्यावर न्यायचे का त्यांना?
त्या पेणार नाही, ती पाणी पाजून बांधले, वैरण टाकावं लागेल मग पाणी.
हां, थोडी वैरण टाकू. काय बघा गायन
दोन दिवस काय आपलं कामाकडं लक्ष नाही, आता केलंय कामाला चालू. आवाज
काढावं लागतील रे पाच पाच दहा पाच दहा रोज ना.
ही काय असलं सगळी झुडपं काट्याची यायला लागले ती. ढिगारा करते, राहू द्या इथे, इथंच राहू द्या, मी ढिगारा करते. खालनं कोणतरी आलंय, कोण आहे काय की
येते नाही का इकडं तर
कुत्रे आहे की इथं अंगावर जाते.
नाही काय, शांत बसा म्हणल्यावर बसते काढतो की झुडपं जरा.
चला आपलं ही काढू. हा
वारं सुटले, वाऱ्यात असलं काम करायला बरं वाटतं.
गार हवा लय भारी वाटत, आबाळ आलंय, हवा आहे मस्त.
कसलं आहे रे देवा.
बघा वारं कसं सुटलंय.
गेल्या वर्षी काढलं होतं.
काटडे ना ह्याला काय आपलं राणा, ह्या रानाला असली झुडपं नको ती झुडपं लय भारी येते ती.
मग काय लय वाढते ते, माळाला नाही ती वाढत दुसरा.
हा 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 माळाला एवढं व्हायला चार वर्ष गेलं असतं. माळाला आंबा कसला भारी वाटतो पण
आपल्या रानाला आंबा नाही तर गेलं येत मोठ्या तिकडच्या रानाला आपल्या येते तर, पण आता ते रान पोकळ झाले त्याच्यामुळं आलं नाही तर खाली खडू काय.
येते तो. खडूक तर असतोच. गट्टू गट्टूला वाटतंय तिथं काय हाय काय की अडचणीत बघा कसं टपून बसले.
हा.
नाही नाही मला ओळखायच नाही आला. मी म्हणते कोण बाया आले त्या हात करते त्या.
हे आपल्या ओळख म्हणल्या, अगं ताईचं घर आहे.
हा
म्या म्हणलं हा कशी ताईचं छायाच्या. म्या म्हणलं नाही तिकडे कुठं गावात. म्या म्हणलं रानात आहे ती बी.
<laughs> पण मला वाटलंच नाही तुम्ही इकडे येचाल, कारण म्हणलं आता लग्नावर ना.
कशाला काय करताय ते?
पिपरीची आहे का ती शेंडगेची, तिची भाऊजाई आहे.
हा होय.
हा तिनं बोलिवलंय.
हा चुलत भाऊजाई मला बोलवलंय तिने.
आणि मग गाडीत इथं मामाच्या इथं यायचं नव्हतं वे लग्नावर, इथनं किती जवळ आहे सरळ वाट्याने.
अहो ऐका की मी तिथं चालती आधीच आधीच चालते.
आम्ही आधीच आम्हाला आणून सोडलं. नवरदेवाला गाडी होती ना, तसली गाडी होती, त्या गाडीत आणून सोडलं.
हा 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 इथे वस्तीवरच्या बायांना उशीर होत होता म्हणून ना म्हणले असतील.
अजून आपल्या इकडे एक बाई नाही आली.
मी वाट बघून बघून आली आत्ताच मी पण.
काय करताय ते?
ठीक आहे आमची व्हिडिओ
भरला होता का?
होय,
होय का?
हा
स्वयंपाक काय भांडी भरली होती का?
भराय चालू होती.
होती होती.
हा भराय चालू होती.
आपलीच बरीच असते.
कशाला हेडो काढायचा?
आपलीच माणसं आता, त्यांची माणसं लई नव्हती की.
हो हेडो कशाला काढ?
असंच असतंय.
होय
कोण सारखं आहे ग ती?
<laughs> चला की मग घरी.
कळतं कुठलं बी. नग बाय तुझं कुत्रा आहे गे.
काय मी असल्यावर काय करते.
नाही का परत येईन एखादी आता नाही.
ही छापील साड्यावाल्या माझ्या आईच्या चुलत्या आहेत आणि ही माझ्या आईच्या आत्या आहेत. आत्ताच लग्नावर आलं पण मला ओळखायला चाललं नाही.
हो
म्हणलं आता तर लग्नावर घरी बसल्या असत्या येऊन आणि इकडं कशाला आल्या त्या.
लता ताईच्यात बसलो.
आणि तिथनं आलाव काय, पण
हा
हा इथं नाही आणि असं शिरलं मधनं असं.
इकडून मधनं मधनं लांब इकडून आलाव.
अगं ही मधनं प बेंदतनं वाट होती ना अशी नीटच.
हम्म.
आता राहिली नाही की बंद पडली.
आणि खराब रस्ताच खराब झाला बाई. म्हणलं मागल ते आलतो आम्ही एकदा, लय चांगला होता आणि सगळं वाईट केलंय, काय केलं रस्ताच कळना तिथून.
हां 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 हां
त्या बोंबाळ्याच्या माणसाने सगळं नांगरलंय,
नाही आता बंद झालाय अहो.
सगळं नांगरून टाकलं, काहीच नाही.
ताली टाकले ते.
ते त्यांनी वाईट केलं वाटतंय आता.
अहो एक दिवस आम्ही असं गुरुजी ऐकून असं चालतोय दा इकडे दादाच्या इकडे चालतो.
हां हां हां
तुमची वहिवट नाही इकडं, तशी सडक आहे तुम्हाला.
हां नाही आमचं एकट्या घरापुरतंच आहे ना ते वाट, त्याच्यामुळं त्या इकडे कशाला येतं, आमच्या घरापर्यंतच वाईवाट राहणार.
बरं.
पहिली हिथनं जात होती की ही चांबाराची ही.
आणि आता असं भिजलेलं वावर काय नाही का आता?
नाही काहीच
आणि मग आता हे बिगर पाण्याचंच का आता पिया पुरतं म्हणा.
नाही. पाणी आहे की पण करायलाच माणसं नाही ती, कोणी करायचं?
ऐक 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 काय म्हणते मी, तिनं काय करावं इथे?
तुम्ही काय करताय मग?
मी एकटीनं काय करायचं?
अहो गड्याचं करणार आणि बाईचं क हे बी असतं.
मला काय करताय ते मला काय?
त्यांच्या मागं लय या पाय हाय का काय असतंय सारखं इकडलं तिकडलं चालून काम असतं ते प्रत्येकाच्या माग.
ती घरात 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 त्यांनी तशी झाली बघ ती.
हा घरात घरात
<laughs>
हा घरातच
मी म्हणलं ताई उलट खराब झाली बाई ह्या बरे मी बघितलं तर.
अशीच आहे पहिल्यापासून.
नाही मग मध्ये जरा ह्याच्यापेक्षा बरी झालती.
हा.
हा बरी झाली ताई म्हणून म्हणलं की अक्षय बाबा लग्नात बघितलं.
हा मध्ये कार्यक्रमाला आजीची आलते तेव्हा बघितलं होतं.
हा बघितलं होतं म्हणून पण.
ह्याच्यापेक्षा थोडी बरी नाही मध्ये लय का आ मग सगळे आलतून मग
मालक नव्हतं का आलं लागणार मालक आलता.
हम्म.
आज्या होत्या त्या आज्या.
हा, पाऊस यायला लागला काय?
चला पाऊस यायला लागला, वार
गार अंगावर टिपकं पडायला लागले.
जायचं काय?
जाऊ घरी आता.
वारं सुटलंय बघा. पण पाऊस कुठे दिसतोय ह्याच्यात? ह्याच्यात दिसत नाही की अंगावर दिसतोय.
पाऊस दिसत नाही, अंगावर टिपकं पडते.
थांबा थांबा तुमच्या अंगावर दाखवती. हो का? काढलं की इथलं काढलं की अहो
तेवढं राहिले आता एक काढावं म्हणलं होतं.
काढा मग, नाही पाऊस लय.
चला काढलं गेलं.
हा वारं लय सुटायला सुटलंय बाबा. भरा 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 भरा. जमतंय का ओल्यात?
जमतंय.
हम्म निघलं. गट्टू गट्टू काय हल्लं की त्याला वाटतं तिथं शिकारच आहे. असं काय तर साप सरुळी सरूड वगैरे काहीतरी बघत बस.